Majha Solapur news channel.
Solapur जिल्ह्यामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडलेला आहे. त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील गावांमध्ये पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. यामुळे दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तालुक्यामध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे. त्यामुळे शासनाने तत्काळ मंगळवेढा तालुक्याला दुष्काळग्रस्त तालुका जाहीर करण्यात यावा. तसेच कमी पावसामुळे जनावरांचा चारा उपलब्ध होऊ शकला नाही. त्यामुळे गावांमध्ये पाण्याची व जनावरांकरिता चाऱ्याची भीषण टंचाई निर्माण झालेली आहे. याकरिता सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात दुष्काळ जाहीर करून पाण्याचे टँकर सुरू करणे व जनावरांच्या चारा छावण्यासह दुष्काळग्रस्त तालुक्यांना मिळणाऱ्या सुविधा तात्काळ मंगळवेढा तालुक्याला उपलब्ध करून देण्यात यावी. याबाबत आमदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार साहेब व ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.